मुलुंड रेल्वे स्टेशन एक भयावह सत्यकथा. मुलुंड रेल्वे स्टेशनवर अनेक प्रवाशांनी रात्रीच्या वेळी अज्ञात आवाज, किंचाळण्याच्या ध्वनी आणि अस्पष्ट छायांचे दर्शन झाल्याचे सांगितले आहे. काही लोकांच्या मते या घटना अचानक मृत्यू किंवा आत्महत्याशी संबंधित आहे, ज्यामुळे या आत्म्यांचे अस्तित्व स्टेशनवर जाणवते. अशाच एका अनुभवावर आधारित आजची भयकथा आहे. रात्रीचे दोन वाजले होते. मुलुंड रेल्वे स्टेशनवर शुकशुकाट पसरलेला होता. शेवटची लोकल निघून गेली होती आणि आता प्लॅटफॉर्मवर फक्त दोन सिक्युरिटी गार्ड आणि काही टोकाच्या बाकड्यावर झोपलेले लोक होते. राहुल, जो एक खाजगी कंपनीत नोकरीला होता, आज उशिरा घरी परतत होता. तो प्लॅटफॉर्मवर पोचला आणि आपली ट्रेन येण्याची वाट पाहू लागला. अचानक त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्याकडे एकटक बघतंय. त्याने इकडे तिकडे पाहिलं, पण त्याला काहीच दिसलं नाही. त्याने कानात हेडफोन लावले आणि एका गाण्यात गुंगून गेला. पण काही वेळाने त्याला हातात गार वारं लागलं असल्याचा भास झाला. त्याने पुन्हा एकदा डोळे उघडले आणि थेट समोर पाहिलं. तिथे एक माणूस उभा होता, अगदी प्लॅटफॉर्मच्या टोकाला. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तो रेल्वे ट्रॅककडे पाहत होता. राहुलला वाटलं कदाचित एखादा प्रवासी असेल, कोणीतरी उशिरा आलेला असावा. पण काही क्षणातच त्या माणसाने थोडा पुढे सरकत ट्रॅकवर उडी मारली. राहुल एकदम घाबरून किंचाळला, "अरे थांब, काय करतोयस?" तो पटकन उठला आणि प्लॅटफॉर्मच्या टोकाला धावला. त्याने खाली पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याच्या शरीरावर एकदम थंड शहारे आले. जिथे त्या माणसाने उडी मारली होती तिथे काहीच नव्हतं. कोणताही आवाज नव्हता, कुठलाही धक्का नव्हता आणि सर्वात महत्त्वाचं, तिथे रक्ताचा एक थेंबही नव्हता. आता मात्र राहुलच्या काळजात धडधड सुरू झाली. मी काहीतरी चुकीचं पाहिलं का, की खरंच कोणी होतं? तो मागे वळला आणि सिक्युरिटी गार्डला सांगण्यासाठी धावत जाऊ लागला. पण त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार येत होता, मी ज्या माणसाला पाहिलं तो अचानक गायब कसा झाला? राहुल धावतच स्टेशन गार्डकडे गेला आणि जोरात म्हणाला, "साहेब, आत्ता इथे एका माणसाने आत्महत्या केली, मी स्वतः पाहिलं." गार्ड काही क्षण राहुलकडे बघतच राहिला.
मग तो एक उसासा टाकत म्हणाला, तुला तो पहिल्यांदाच दिसला का? राहुल गोंधळून गेला. म्हणजे काय बोलताय तुम्ही? गार्डने डोकं हलवलं आणि म्हणाला, तू एकटा नाहीस जो हे पाहिलंय. गेल्या अनेक वर्षापासून रात्री दोन ते तीनच्या दरम्यान इथे असं काहीतरी घडतं. राहुल अजूनही गोंधळलेला होता. पण हे कसं शक्य आहे? जर कोणी उडी मारली तर तो गायब कसा होईल? गार्ड त्याच्याकडे पाहत म्हणाला, तो माणूस खरा नसतो, तो फक्त एक सावली आहे जी इथे वारंवार दिसते. गार्डने त्याला एका बाकावर बसवलं आणि एक थरकाप उडवणारी कहाणी सांगू लागला. अनेक वर्षापूर्वी एका तरुणाने इथे आत्महत्या केली होती. त्याने स्वतःला धावत्या ट्रेनखाली झोकून दिलं. लोक सांगतात की तो एका मोठ्या संकटात होता आणि त्याला कुणाचाच आधार नव्हता. त्याच्या आत्महत्येनंतर काही दिवसांनी रात्रीच्या वेळी काही प्रवाशांनी पाहिले की तोच माणूस रेल्वे ट्रॅकवर उभा आहे. राहुलच्या अंगावर काटा आला. मग काय झालं? गार्डने एक दीर्घ श्वास घेतला. त्यानंतर अनेक प्रवाशांना तो दिसू लागला. काही लोक म्हणतात की त्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो क्षणात गायब झाला. काही जणांना तो प्लॅटफॉर्मवर फिरताना दिसला आणि सर्वात भयानक म्हणजे ज्या लोकांनी त्याला पाहिलं त्यांच्यापैकी काही जण पुढील काही दिवसात अपघातांना बळी पडले. राहुलला आता भीती वाटू लागली होती. त्याने गार्डला विचारलं, पण आजही तो दिसतो का? गार्डने मान डोलावली, हो. काही आठवड्यापूर्वी एका रेल्वे कर्मचाऱ्याने रात्री दोन वाजता त्याला चालताना पाहिलं. त्या कर्मचाऱ्याला वाटलं की तो एक सामान्य प्रवासी आहे, पण जेव्हा त्यांनी त्याला विचारायचं ठरवलं तेव्हा तो माणूस अचानक हवेत विरून गेला. राहुलच्या हातापायाला घाम फुटला. तो उठला आणि घड्याळ पाहिलं. रात्रीचे दोन वाजून पंचेचाळीस मिनिट झाले होते. त्याला हे सगळं जास्तच विचित्र वाटू लागलं. त्याने गार्डकडे पाहिलं, हे खरंच असू शकतं? आत्मे असतात? गार्ड हसला आणि म्हणाला, काही गोष्टीवर आपला विश्वास असो वा नसो, त्या घडतातच. आणि मुलुंड स्टेशनवर काहीतरी नक्कीच आहे, जसं तू पाहिलंस तसं. राहुल अजूनही धास्तावलेला होता. त्याने गार्डचा निरोप घेतला आणि स्टेशन बाहेर जाऊ लागला. त्याचं मन अजूनही गोंधळलेलं होतं. तो रस्त्यावर आला आणि एका ऑटोवाल्याला हात दाखवला. तो ऑटोमध्ये बसत असतानाच त्याच्या मनात एक विचार आला, मी फक्त एक भ्रम पाहिला होता की मी खरोखर काहीतरी अनुभवलं? त्याने सहज स्टेशनकडे एक कटाक्ष टाकला आणि तेव्हाच त्याला प्लॅटफॉर्मच्या टोकाला एक अस्पष्ट सावली दिसली. ते तोच होता. राहुलचा श्वास एकदम बंद पडला. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते आणि पुढच्या क्षणी ती सावली हळूहळू गायब झाली.
ही कथा खऱ्या घटनावर आधारित आहे. तुम्ही कधी असं काही अनुभवलंय का? रात्रीच्या वेळी मुलुंड स्टेशनवर अशा गोष्टी घडतात का? तुमच्या मते केवळ हे मानसिक भ्रम आहे की खरोखर आत्म्याचं अस्तित्व आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.